नागरिकांना आपल्या मूलभूत हक्कांसाठी, विशेषतः अंत्यसंस्कारसारख्या अंतिम विधीसाठी संघर्ष करावा लागतोय. ही घटना आहे चांदूरबाजार तालुक्यातील हिरूर पूर्णा गावाची. इथे बौद्ध बांधवांना स्मशानभूमीसाठी जागा मिळत नसल्याने त्यांनी प्रशासनाला थेट इशारा दिला आहे की जर तातडीने जागा उपलब्ध करून दिली नाही तर मृत व्यक्तीचा अंत्यविधी थेट तहसील कार्यालयाच्या आवारातच करण्यात येईल. काय आहे हा संपूर्ण वाद आणि बौद्ध बांधवांना हा टोकाचा निर्णय का घ्यावा लागतो आहे, चला जाणून घेऊया याबाबत. amravati जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यात असलेल्या हिरूर पूर्णा गावात बौद्ध समाज गेल्या अनेक वर्षांपासून स्मशानभूमीच्या वादामुळे त्रस्त आहेत. त्यांच्यासाठी निश्चित केलेली स्मशानभूमीची जागा शेजारील एका शेतमालकाने बळकावली असल्याचा आरोप बौद्ध बांधवांनी केला आहे. यामुळे अंत्यसंस्कारासारख्या महत्त्वाच्या विधीसाठी त्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. संबंधित शेतमालकाने खोट्या तक्रारी करून पोलिसांच्या मदतीने बौद्ध बांधवांना धमकावले असल्याचा दावाही समाजाने केला आहे. त्यामुळे हक्काची जागा असूनही त्यांना ती वापरता येत नाहीये. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी बौद्ध समाजाने प्रशासनाकडे वारंवार निवेदने दिली आहे, परंतु त्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. यामुळे समाजात तीव्र नाराजी आणि असंतोष निर्माण झाला आहे. याच असंतोषातून हिरूरपूर्णा येथील बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने तहसील कार्यालयात एकत्रित येत निवेदन सादर केले. त्यांनी निवेदनात स्पष्टपणे इशारा दिला आहे की पुढील मृत व्यक्तीचा अंत्यविधी सरळ तहसील कार्यालयातच करण्यात येईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल आहे. बौद्ध बांधवांनी हेही म्हटले आहे की स्मशानभूमीसाठी जागा न मिळाल्यास हिरूरपूर्णा ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक जबाबदार आहेत. त्यांनी चांदूर बाजाराचे प्रभारी तहसीलदार लक्ष्मीकांत तिवारी यांचेही या गंभीर समस्येकडे लक्ष वेधले आहे. अंत्यविधीसाठी जागा न मिळाल्यास प्रशासनासमोरच अंत्यविधी करण्याचा त्यांचा हा इशारा प्रशासनावर दबाव आणण्यासाठी आहे. हिरूरपूर्णा येथील बौद्ध बांधवांची ही मागणी अत्यंत गंभीर आणि न्यायोचित आहे. अंत्यसंस्कार हा प्रत्येक व्यक्तीचा हक्क आहे आणि त्यासाठी योग्य जागा उपलब्ध करून देणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. वर्षानुवर्ष सुरू असलेला हा वाद आणि प्रशासनाची उदासीनता यामुळे बौद्ध समाजाला हा टोकाचा पवित्रा घ्यावा लागला आहे. आशा आहे की प्रशासनाला या इशाऱ्याचे गांभीर्य लक्षात येईल आणि तात्काळ या समस्येवर तोडगा काढून बौद्ध बांधवांना त्यांचा हक्क मिळेल.